जळगाव जिल्हा पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव जिल्हा पत्रकार संघातर्फे आज दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता बळीराम पेठ येथील पत्रकार भवनात पत्रकार दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन पत्रकारांसाठी आयोजित करण्यात आले होते. सुरुवातीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले असून पत्रकार दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Blood pressure, B P, sugar, दंत तपासणी, जनरल फिजिशियन विविध तपासण्या करण्यात आला. तसेच यावेळी रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. विविध सामाजिक उपक्रमांनी जळगाव जिल्हा पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन हा साजरा करण्यात आला. यावेळी मुक्ती फाउंडेशनचे देखील सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे आर एल हॉस्पिटल डॉक्टरांचे देखील या आरोग्य शिबिरास सहकार्य लाभले. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार विजय बापू पाटील, माहिती व जनसंपर्काचे संचालक डॉक्टर गणेश मुळे, आमदार सुरेश भोडे, जनसंपर्क अधिकारी निलेश मदाने, ज्ञानदेव पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक भाटिया, राजेश यावकर, पांडुरंग महाले, मुकुंद एडके, सारंग भाटिया यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर्फे या ठिकाणी पत्रकार दिनानिमित्त हेल्थ कॅम्प तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, काय सांगाल?
आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या यांनी दर्पण हे साप्ताहिक सुरू केलं, त्याला आज आपल्याकडे दरवर्षी सहा जानेवारीला आम्ही दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ पत्रकार दिन साजरा करत असतो. जळगाव जिल्हा पत्रकार संघाचा साऱ्या जिल्ह्यातले पत्रकार याला येत असतात. त्यानिमित्तानं आम्ही जळगाव रेड क्रॉस सोसायटीच्या वतीनं आपलं रक्तदान शिबिर आयोजित करतो. त्याचबरोबर आपल्या एल एच ग्रुपतर्फे आपलं एल काय ईश्वरलाल बाबूजींचा जो ग्रुप आहे त्यातर्फे आपण आरोग्य शिबिर आयोजित करतो. हे दोघंही आता त्याची सुरुवात झालेली आहे. यानंतर अकरा वाजेला आपल्या नागपूर अमरावती विभागाचे माहिती संचालक श्री गणेश मुळे या हे आपल्या पत्रकार दिनाचे महनीय वक्ते आहेत. त्याचबरोबर अशोकभाऊ जैन, आपले खासदार स स्मिताताई वाघ, आमदार राजूभाऊ मामा भोळे, आमदार अमोल पाटील यांची उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. आणि आज पत्रकारांच्या दृष्टीनं माहिती संचालक असल्यामुळे पत्रकारांचे ॲक्रिडेशन, पत्रकारांची मानधनाची योजना, ज्येष्ठ पत्रकारांच्याबद्दलच्या जे सन्मान योजना आहे तिच्यात आपल्या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ पत्रकारांचा समावेश व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. त्याचबरोबर
किती लोकांचा हेल्थ कॅम्प चेकअप करण्यात आला अंदाजे?
आतापर्यंत एक पंचवीस लोकांनी हेल्थ कॅम्प केलेला आहे. एक दोन चार एक बाटल्यांचं रक्तदान झालेलं आहे आणि आशा आहे की पंधरा वीस रक्तदाते येतील आणि हेल्थ कॅम्पला शंभर एक लोकांची उपस्थिती राहील.
Thank you.